नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, रामनवमी स्पेशल व्लॉगमध्ये मी सायली तुमचं मनापासून स्वागत करते. आज आम्ही राम मंदिरात गेलो होतो पहाटे आणि त्यानंतर रॅलीला. सो सगळे काय मजा केली ते व्हिडिओमध्ये नक्की बघा. चाललो आज राम मंदिरात आणि आम्ही घेऊन चाललो आहे ग्रीशाला सोबत. आता आमच्यासोबत आली ग्रीशा, आम्ही चाललो मंदिरात. यो मंदिरात जाण्यासाठी आई, मी आणि ग्रीशा निघालो आता. ग्रीशा यो. काही दिवसात एकविरा देवीची यात्रा चालू होणार आहे. सो पाणी पण येऊन गेलेले आता. आता फायनली आम्ही आलो आहे मंदिरात आणि तुम्ही बघू शकता की मंदिराचा परिसर खूप छान पद्धतीने सजवण्यात आला होता. मध्ये छान कीर्तन चालू आहे, कीर्तनाचा आवाज आपण ऐकू शकतो. ज्या कीर्तनकार आहेत त्या माझ्या मामीच आहेत, सुडके मामी. सो मागील आठ दिवसापासून हे लोक दररोज कीर्तन करत आहे. रोज पहाटे कीर्तनाचा कार्यक्रम होत होता मंदिरात. येते ना, येते. या मंदिराचे एक वैशिष्ट्य म्हणजे इथली मूर्ती. इथे माता सीता या प्रभू श्रीरामांच्या मांडीवरती विराजमान झालेली ही मूर्ती आहे. अशी मूर्ती कदाचित कुठे पाहायला मिळत नाही, पण ती इथे तुम्हाला भेटेल. मंदिराच्या मागील बाजूस गेल्यावर आपल्याला दिसते भगवान परशुराम यांचं छोटंसं मंदिर आणि छानशी अशी मूर्ती. तसंच मंदिरात खूप असं छान कोरीव काम करण्यात आलेलं आहे. प्रत्येक खांबांवरती तुम्ही बघू शकता की वेगवेगळ्या देवी देवतांची मूर्ती आहे.
मंदिराची खूप छान पद्धतीने सजावट करण्यात आली होती. बाहेर आल्यावर प्रसादाचं वाटप चालू होतं, सो आम्ही प्रसाद घेतला आणि निघालो आम्ही पुढे जिथे बाईक रॅली चालू होती तिथे. सो फायनली आम्ही इथे आलो आहे आणि जसं तुम्ही बघू शकता की छान रांगोळी वगैरे काढण्यात आलेली आहे आणि पूर्ण वातावरण भगवामय झालं ते तिथे, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकणार आहात पुढे. आज रॅली होती म्हणून सगळ्या मुलींनी छान अशी नऊवारी घातली होती, फेटा घातला होता. कडक ऊन होतं पण शेवटी बाईक रॅली म्हटलं की उत्साह असणारच.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, बोला सियावर रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय.
प्रभू श्रीरामांची आकर्षक अशी छान मूर्ती, अयोध्यातील मूर्तीची प्रतिकृती इथे होती.
जसं की तुम्ही बघू शकता, पुन्हा भगवामय वातावरण झालं, तर ऊन खूप वाढत चाललं, तर तरी पण उत्साह जल्लोष खूप मोठ्या प्रमाणात होता. आणि व्हिडिओचा दुसरा पार्ट मी लवकरच अपलोड करणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.